आमची हाय गाईज, आमची पार्टी चालू आहे.
इथं कालजी टेटा कापते ही.
कलेजी डेटा.
इकडे इथे लॉलीपॉपसाठी मॅरिनेशन करून ठेवलंय आणि इकडे अंडी.
आणि इकडे कोलंबी.
इकडे कोलंबी आणि इथे हे बघा, इथे हे काय पाणीपुरी.
आणि हा चाकणा. गोलगप्पे आणि हा
इथे चाकणा.
आणि हा अननस.
आणि नक्की काय पिणार आहे तुम्ही चाकण्यासोबत?
मला खंबा पाहिजे.
चाकण्यासोबत काय?
जोशनाला खंबा पाहिजे, मला कायच नाही. मला माझा बी नको ना तुझा बी नको.
देवा.
आमची मावशी आहे एकदम.
ए, याच्यात तेल टाका. गब्बच गो. तर पाणीपुरीची तयारी चालू आहे. पाणीपुरीवाली आली, पाणीपुरीवाली.
चलो पाणीपुरी पाणीपुरी. हे मी बनवून देता पटापट सगळ्यांना.
का?
मी बनवून देता सगळ्यांना पटापट, तुम्ही खा.
कशी कशी बनवते दाखवा आम्हाला.
माझं वापरून पाणीपुरी करा.
ही का चिंचेची चटणी ना?
हा.
बघू.
माहीतच.
बघू ना कशी. हे सगळं हिनी पौर्णिमानी बनवले. ही चिंचेची चटणी, हा पाणी, बघू भाजी, हा रगडा. आणि ते लॉलीपॉप तळण्यासाठी तेल ठेवलं आहे.
आपके भैया को पूछो क्या चाहिए.
ये देखो, पानीपुरी वाली भाभी आई है.
भाभी, आपको कितना प्लेट लगाओ?
मुझे एक प्लेट.
स्वरा भाभी, आपको कितना प्लेट?
एक.
ओके.
भाभी.
अच्छा बनाओ, अच्छा बनाओ, नहीं तो पैसा नहीं मिलेगा.
20 रुपये प्लेट.
अच्छा बनाओ, नहीं तो पैसा नहीं दूंगी पानीपुरी का.
20 रुपये प्लेट है, 1 रुपया भी कम नहीं दूंगी.
20 रुपए प्लेट?
हाँ.
सस्ता है, सस्ता है.
अरे, मेले में तो 40 रुपये प्लेट, अभी तुमको दे रहे हैं सस्ते में.
तो खोलो मेला.
चला, लॉलीपॉप रेडी होत आहे. इकडं राईस, हा स्वरानी स्पेशल राईस बनवले. इकडे पाणीपुरीवाली ताई. ही स्पेशल राईसवाली ताई.
Chinese cook.
गोड झाले.
कसे आले हो?
गोड झाले.
एक नंबर. खाले दो चार देखो.
चलो, ला लो लो और लो और लो.
भाभी जी, और दो प्लेट.
लो ना. कितना हुआ आपका? एक प्लेट ना 20 रुपए, अभी ये 40 रुपए हो जाएगा. भैया से 20 रुपए लेके आओ.
और एक प्लेट. कैसी बनी है पानीपुरी?
अच्छी अच्छी, पैसा वसूल.
ये लो भाभी, ये लो, 40 रुपए आपका.
गूगल पे कर दिया, गूगल पे.
हाँ?
40 रुपये गूगल पे करती हूँ.
खा लिया चार. पानीपुरी वाली भाभी तो बहुत ही चिकनी चिकनी है.
उड़ता है, उड़ता है. ये लाइन मारी है मेरे पे. लाइन नहीं मारने का, इधर जमता नहीं है. मेरे वाले को बताऊंगी ना.
व्हिडिओ चालू आहे.
मस्त बघ. अरे बस, डीट पड़ जाएगी ना.
आवऱ्यासारखी खाते, आवऱ्यासारखी.
हे घे. जा ना बाहेर आपण. हे स्वरा घे.
याला बोलताना आवरं पण.
हे स्वरा.
काय बस.
हे स्वरा, घे ना.
अरे, वो पलटी मारो.
अरे, घे घे घे, एक प्लेट, एक प्लेट.
बस, इधर तड़पेगा.
आप लोगों को हिंदी नहीं आती होगी तो यहाँ पे आ जाओ. ये भाभी जी हमको हिंदी बोलना सिखाएगी एकदम परफेक्ट, तोड़की मोड़की.
हाँ, पैसा वसूल.
भैया जी ने लाया है ना, इसलिए पैसा वसूल.
नाही बाकी.
मी तर काय करीत लागले हो? कालजी फ्राय, कालजी पेटा फ्राय.
हो. त्यांना लॉलीपॉप लागेल.
कालजी पेटा फ्राय, कालजी पेटा तयार आहे. इथे लॉलीपॉप, इकडे कांदा भजी, इकडे पाणीपुरी.
देवा, व्हिडिओ.
अख्खं फोटो काढायला भारी होते.
मम्मी चालू ठेवले गोळी.
बंद कर.
केला.
व्हिडिओ. घेतले. अरे जा ना, ठेवा बाजूला व्हिडिओ तुमच्या.
ही हावरी.
एक नंबर झाले. कोणी बनवलं ते?
मी, मी.
तुमचं पेमेंट तुम्हाला सर्व भेटेल. तुला दे ना थंडा ग्लास दे.
हे हिचा काय करायचा पहिला?
पार्टी.
हे तुझा पहिला होता ग.
मेला काय?
तिचा पहिला.
तुला काला लागते.
मिक्स आहे ना?
हे तू मोबाईल नाही जरा.
चटणी कुठे?